मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस विरोधात आक्रमक भूमिका घेतली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत तसेच ब्राह्मण समाजाबाबत काही आक्षेपार्ह व्यक्त करण्यात आले. याचा निषेधार्थ भाजपच्या आणि ब्राह्मण समाजाच्या संघटनेच्या वतीने पोलीस आयुक्तालयाची भेट घेत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली गेली. अशा वक्तव्यामुळे समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी यावेळी मागणी करण्यात येत आहे.
मनोज जरांगे यांनी जे जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण केलेली आहे, देवेंद्र फडणवीसांना आमचे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत 3 मिनिटात त्यांना संपवून टाकेल, हे जे काही भाषा बोललेली आहेत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जे वक्तृत्व त्यांनी केलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, यांच्याबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत. महाराष्ट्राचे म्हणजे मराठवाड्याचे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. 2-3 समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची जी शांतता आहे ती कुठेतरी त्यांना पेटवायची आहे या माध्यमातून. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, ह्या सर्व जे काही आमचे मोर्चा आणि आघाड्या आहेत, आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
सकल ब्राह्मण समाजाच्या सगळ्या भगिनी इथं आलेलो आहोत आणि येण्यासाठी कारणही तसंच आहे की आम्ही आयुक्त साहेबांना आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा विषय आहे. आमचं म्हणणं फक्त एकच आहे, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही आहोत, पण ते आरक्षण जो नेता नेतृत्व करत आहे तो नेता तो आरक्षण मागेल ते द्याल, आमचा त्याला पाठिंबा आहे, त्याच्यात आमचं काहीच म्हणणं नाही, परंतु तो नेता नेतृत्व करत असताना जी भाषा बोलत आहे त्याच्यावर त्यांचा संयम असायला हवा. आणि ब्राह्मण जातीबद्दल विशेषतः जे ते बोलत आहेत अपशब्द, त्या अपशब्दाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांच्या त्या वाणीचा आम्ही निषेध करतो. आणि ह्याच्यासाठी दंडात्मक कार्यवाही काहीतरी झाली पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी संयम त्यांनी ठेवला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ते विनंतीपूर्वक निवेदन देण्यासाठी आम्ही सगळ्या सकल ब्राह्मण समाजाच्या सर्व भगिनी इथे आलेलो आहोत.
हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे. आरक्षण इतक्या दिवसापासून चालू आहे, कुठेही काही नव्हतं, शांततेत चालू होतं. तुम्ही तुमच्या मागण्या ठेवू शकतात, सरकारला त्या पूर्ण करायच्या नाही करायच्या तो पार्ट ऑफ सरकार आहे. परंतु जातीवाचक सारखं सारखं एका जातीला, विशेष जातीला टार्गेट करून बोलणं, किंवा आता एका महाशयांनी तर 3 मिनिटात 3 तासात काय मॅगी वाटली का? समाज समाज आहे, तो कोणताही असो, समाजांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. आणि आपला भारत देश कुठे चाललाय? आज जग भारताकडे एक उंचावर चालणाऱ्या देशाकडे बघत आहे आणि आम्ही भाऊ भाऊ एकमेकांमध्ये भांडायचं का? काय मराठा समाज वेगळा आहे का? ब्राह्मण समाज वेगळा आहे का? अहो, आम्ही सर्व भारतीय आहे आणि आमच्या एका भावाला जर काही मिळतं आहे तर आमचा त्याला विरोध नव्हताच. पण जर तुम्ही तुमची लँग्वेज, तुमची भाषा, आता ते आहे उपमुख्यमंत्री, त्या खुर्चीला तुम्ही सांगा, ते गृहमंत्री आहे त्यांना तुम्ही तुमच्या मागण्या द्या, पण त्यांच्या जातीवर जाऊ नका, कारण ते एका जातीचं प्रतिनिधित्व करत आहे, ते त्यांच्या बुद्धिमत्तेने तिथपर्यंत पोहोचलेले आहे. तुम्हाला बोलायचं तुम्ही त्या चेअरला, आम्हाला तुम्ही आजपर्यंत आरक्षणाबद्दल बोलत होते, आम्ही कधीही कुठे येऊन एक ब्रसुद्धा.